श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Threads and Buttons या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आता गुढीपाडवा जवळ आलेला आहे. गुढीपाडव्याला सा गुढीपाडव्याला गुढीला बाया साडी नेसवतात. तर घरीच आपण सा साध्या आपली साडी असते ना एक नवी, त्या साडीपासून गुढीला साडी कशी बनवायची ते दाखवते. मागे मी एक व्हिडिओ दाखवलेला आहे तुम्हाला, ब्लाऊज पीसचं तुकडं उरलेलं होतं, त्यातून साडी कशी तयार करायची. आता साडीतून साडी कशी तयार करायची, shahi mastani saree कशी शिवायची ते मी तुम्हाला दाखवते. बघा, ही पिवळी साडी आहे, त्या यातून ते साडीचं माप कसं घ्यायचं, काय घ्यायचं ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही साडी आहे, ही साडी अशी अंथरलेली आहे. तर ही साडी आहे ना, हिची रुंदी मी घेतलेली आहे जवळजवळ छप्पन इंच. ही अशी आहे ना, इथून उंच अशी ही छप्पन इंच. हे बघा, ही छप्पन इंच रुंदी घेतलेली आहे. आणि उंची आहे बघा इथून तर हे बघा ही इथपर्यंत ही जवळजवळ चौतीस इंच एका बाजूची चौतीस इंचाची उंची घेतलेली आहे. आणि या मापाचा छप्पन ते चौतीस इंचाचा तुकडा काढून घ्यायचा. जशी साडी असली तशी, याच्यापेक्षा कमी घेतला तरी चालतो किंवा जास्त घेतला तरी चालतो, तुमच्या आवडीनुसार किंवा आपल्याजवळ जशी साडी असली, कपडा असला तसा आपण घ्यायची. अशी ही उंची घ्यायची, चौतीस इंच किंवा पस्तीस इंच आपली ही उंची आलेली आहे आणि छप्पन इंच रुंदी घेतलेली आहे. हा चौकोनी तुकडा करून त्या त्या चौकोनी तुकड्यातून मध्यभागी त्रिकोण करून घ्यायचा. हे बघा, त्रिकोण करायचा ना तर एका बाजूची मी तुम्हाला चौतीस इंच सांगितली आणि दुसऱ्या बाजूची ही जवळजवळ बारा इंच उंची घ्यायची. असं अशी एका बाजूनं प चौतीस आणि एका बाजूनं बारा, आणि हे बारा आणि चौतीस हे अंतर आहे ना असं एकमेकांना जोडायचं. हे बघा, हे बारा इंचाचं <clears throat> अंतर आहे ना इथून तर हे चौतीस इंचाचं अंतर येतं. हे बघा, इथपर्यंत असं हे तिरपं तिरपं जोडून घ्यायचं. हे बघा, हे तिरपं तिरपं जोडलेलं आहे जोडलेलं आहे ना आपण, ते तसं तिरपं कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर हे बघा, हे बारा इंचाची बारा इंचाची उंची आहे ना, इथून त्या साडीची जी किनार असली किंवा आपल्याला ज्या दुसरी लेस लावायची असली तर ती लेस अशी हे बारा इंचाच्या या बाजूकडून आणि अशी तिरपी तिरपी, हे बघा हा तिरपा भाग असतो इथे आणि हा चौतीस इंचाचा भाग असतो इथे, अशी ही पूर्ण लेस लावून घ्यायची. लेस लावायच्या आधी ह्या ज्या किनारी असतात ना, ह्या तिघी बाजूच्या ह्या अशा पाव पाव इंचाची ही आजूबाजूच्या ह्या किनारी आधी या बाजूच्या आणि ते चौतीस इंचाची बाजू असते तिच्या आणि ही तिरपी तिरपी ही तिरपी तिरपी बाजू असते हिच्या, ह्या सर्व पाव पाव इंच ह्या जी किनारी शिवून घ्यायच्या. आणि त्या साडीला कमर लावण्यासाठी हे बघा, हा मी एवढा दोन तुकडे काढलेले आहे. सात इंच यांची रुंदी आहे आणि उंची जवळजवळ साडेचार इंच उंची आहे. असे हे दोन तुकडे काढून घेतलेले त्या साडीला वरती कमरपट्टी लावण्यासाठी आणि त्या क समोर कमरपट्टीला ही लेस लावण्यासाठी हे एक वेगळ्या प्रकारची एक हे साडीची किनार घेतलेली आहे मी. तर चला तर आधी आपण कसं शिवायचं ते मी दाखवते. आधी आपण हे साडीची हे जे बारा इंचाची किन उंची असते तिथून आणि हे तिरपा भाग आहे ते पाव पाव इंच आपण आधी शिवून घेऊ. हे बघा, या तिघी बाजू आपण आधी शिवून घेऊ अशा पाव पाव इंच वाढून. हे बघा, आपली ही किनार या तिघी बाजूच्या अशा ह्या शिवून झालेल्या आहे. आता आपण याला लेस लावू. अशा या तिघी बाजून लेस लावून घ्यायच्या. हे बघा, आपली अशी तिन्ही बाजून लेस लावून तयार झालेली आहे. हे बघा, हा त्रिकोणी भाग येतो, खालचा तिरपा भाग आणि हा पाच इंचाचा भाग. अशी ही तिघी बाजून लेस तयार झाले लावून तयार झाली. आता प्लेटी कशा घ्यायच्या ते मी तुम्हाला दाखवते. ही पहिली प्लेट अशी ही आहे ना, ही इथे घ्यायची अशी. हे बघा, हे बघा, ही पहिली प्लेट अशी घ्यायची. हे बघा, ही अशी घ्यायची, इथे इथे अशी येते ही आणि खालच्या बाजूला अशी येते ही. हे बघा, अशी अशी घ्यायची ही खाली. ही आधी अशी इथे कच्ची करून घ्यायची. अशी कच्ची करून घ्यायची आणि ही अशी वरतून एक ही प्लेट आहे ना, ही प्लेट अशी वरतून एका हातानं धरायची आणि खाली इथे अशी दुसऱ्या हातानं धरायची, अशी वरतून खालतून अशी धरायची ना, अशी बरोबर ठेवायची ही प्लेट.
हे बघा, हा दुसऱ्या हातानं अशी धरायची, अशा ह्या बरोबर धरायची आणि शिवायची. आता दुसरी प्लेट कशी घालायची मी ते दाखवते. हे बघा, ह्या एक हात वरतून ठेवायचा आणि हा दुसरा भाग खालच्या बाजूने ठेवायचा आणि बरोबर चिमटीमध्ये चिमटीमध्ये पकडायची आणि ही अशी चिमटीमध्ये पकडायची आणि ही चिमट बरोबर इथे आणायची. आणि या दोन प्लेटीमध्ये अर्धा इंचाचं, अर्धा ते पाऊण इंचाचं अंतर ठेवायचं, अर्धा ते हे पाऊण इंचाचं अंतर ठेवायचं आणि ती पण अशी इथे शिवून घ्यायची. अशी शिवून घ्यायची ही पण. अशा या सर्व प्लेटी घालून घ्यायच्या आधी. बघा, ह्या प्लेटी अशा एकमेकावर घ्यायच्या, अशा अर्धा अर्धा इंचाच्या हिच्यावर अशा घ्यायच्या आणि ह्या ना आधी कच्च्या शिवून घ्यायच्या. ह्या कच्च्या शिवल्यानंतर हे कमी जास्त अंतर येतं, हे कापून टाकायचं. हे बघा, कापून घ्यायचं. हे बघा, या साडीच्या ह्या खाली प्लेटी येतात ना, ह्या अशा एकमेकांना इथे अशा शिवून घ्यायच्या. हे बघा, ही एक शिवली, त्यानंतर ही दुसरी शिवायची. अशी प्रत्येक प्लेट आहे ना, ही अशी एकमेकांना जोडून शिवून घ्यायच्या. हे बघा, वरतून ह्या अशा शिवून घ्यायच्या आणि मग बघा, आणि खाली पण ह्या अशा मग तुम्हाला सांगितलं इथे ह्या टाचून घ्यायच्या अशा. हे बघा, असे मग हे पट्टाचा पट्टा असा तयार होतो.
हे बघा, असा हा पट्टाचा पट्टा तयार होतो. आता या साडी आता या साडीला आपण इथे व इथे वरती कमरपट्टी लावू. हे बघा, हे कमरपट्टीचं कापड आहे ना, हे आधी आपण ती चारी बाजून आधी शिवून घेऊ. तीन बाजून आधी एकमेकांना जोडून घ्यायचं. आणि हे सुलट करून घ्यायची अशी. हे बघा, आधी फ्रंट बाजूला ही लेस लावून घ्यायची. हे शिवताना काय करायचं, एक एक इंच आधी वरती असं सोडून द्यायचं, मोकळं सोडायचं, म्हणजे हे जोडायला आपल्याला सोपं जातं. वरती सोडायचं. हे बघा, लावताना काय करायचं, ही साडीची सुलट बाजू ठेवायची, त्याच्यावर ही किनार लावलेली आहे ना, ही बाजू ठेवायची अशी, आणि हे सरळ असं आणि हे सरळ असं शिवून घ्यायचं. आणि बघा, ही उलट बाजू आली. ह्या उलट बाजूनं काय करायचं, ही किनारा आहे ना आधी ही अशी शिवून घ्यायची.
शिवल्यानंतर ही शिवण असते ना, या शिवणवर शिवण घ्यायची अशी आणि इथे शिवून घ्यायचं असं. आणि याचा मध्यभाग असतो ना, हा मध्यभाग काढून इकडे एक इंच आणि इकडे एक इंच असं सोडून द्यायचं, म्हणून इथपर्यंत शिवते मी हे बघा. आणि हा मधला भाग सोडून द्यायचा एवढा, म्हणजे आपला काठीत आपण घालतो ना, काठीत गेलं पाहिजे अंतर एवढं सोडायचं ते. बघा असं पुढचं अंतर शिवून घ्यायचं. बघा म्हणजे हे सुरुवातीला आणि शेवटी अंतर सोडल्यानंतर मध्ये हा भाग असा मोकळा राहतो इथे, म्हणजे आपल्याला काठी घालण्यासाठी हा मोकळा राहतो पाठीमागची बाजू, म्हणून असं शिवायचं. आता याला बांध, आता इथे इकडनं तिकडनं बांधायला आपण नाड्या शिवू. हे बघा आपण त्या नाड्यांना लावायला बो पण तयार करू, लटकन पण घरीच तयार करून घ्यायचं. हे बघा एक दोघी नाड्यांच्या दोरी लटकन तयार झाले. आपण आता या साडीच्या दोघी टोकांना दोन शिवून घेऊ.
बघा अशी आपली शाही मस्तानी गुढीची साडी शिवून तयार झालेली आहे. हे बघा कशी छान झाली तर. हे बघा अशी पूर्ण छान मस्त तिच्या प्लेटी पण आलेल्या आहे. बघा किती सुंदर दिसते. आणि साडी आहे ना, ही साडी आपल्या नेटचीच घेतलेली आहे ही साडी, त्यामुळे प्लेटी छान आल्या. पण तुम्ही कुठल्याही प्रकारची घेऊ शक काठपदरी तुम्ही कुठल्याही प्रकारची साडी घ्या, ती छानच शिवली जाते आणि मस्त तिच्या प्लेटी पण छान पडतात. बघा तुम्हाला माझी ही साडी शिवलेली आवडल्यास असल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आता मी तुम्हाला ही साडी आहे ना गुढीला कशी घालायची ते घालून दाखवते. हे बघा, ही साडी अशी उलटी ठेवायची आणि एक काठी घ्यायची. आता उभं राहून मला माझ्या व्हिडिओवर दाखवता येणार नाही म्हणून तुम्हाला मी खालीच कशी घालायची ते दाखवते. हे बघा, ही इथे घालायची अशी, ही काठी इथे अशी घालून घ्यायची आणि ही दोरीने अशी इथे पक्की बांधायची. ही अशी सुलट करून घ्यायची आणि मग नंतर ही अशी खाली घालून घ्यायची, अशी बांधून घ्यायची ती. आणि याला वरतून असा तांब्या आपल्या जवळ जो असला तो तांब्या असा घालायचा. आता ही मी तुम्हाला उभी करून दाखवते. हे बघा, अशी दिसते ती साडी. हे बघा, आणि याला इथे मग हार, फुलांचा हार, आपला साखरेचा हार हा येतो. अशी मस्त सुंदर दिसते ही गुढी आपल्याला. बघा साडी किती सुंदर दिसते आहे तर. बघा तुम्हाला माझी ही गुढीची साडी शिवलेली आवडली असल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या बेल आयक चॅनलचं बेल आयकॉनचं बटन दाबलं म्हणजे मी अशा नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करील, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी तुम्हाला प्रथम दिसेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.